नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जे चित्र बघत आहात, दृश्य आहे ते सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीच्या हद्दीत असलेल्या भवानवाडी येथील श्री भवानी मातेचे मंदिर आहे. श्रावणामध्ये या भवानी मातेच्या मंदिरात यात्रा भरत असते. शुक्रवार किंवा मंगळवार असा हा यात्रेचा दिवस आहे. आज या यात्रेचा शेवटचा दिवस आहे. सलग तीन दिवस या मंदिरात यात्रा भरत असते. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यात्रेच्या पहिल्या दिवशी अर्थात यावर्षी भव्य बैलगाड्यांचे आय स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. विविध बक्षिसं मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेली होती. विविध मान्यवरांच्या हस्ते या बैलगाडा स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी औंध येथून श्री भवानी माता ज्योतीचे आणली होती. या ज्योतीचे दहिवडीत आगमन झाल्यानंतर दहिवडी नगरीतून या ज्योतीचे भव्य मिरवणूक काढण्यात आली. वाजत गाजत ही मिरवणूक काढण्यात आलेली होती. दहिवडी शहरातील असंख्य भाविकांनी या ज्योतीचे दर्शन घेतले आणि स्वागतही केले. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम सकाळपासून सुरू होते. आपण जे दृश्य बघत आहात ते काठीचे आहे, मानाची काठी आहे, पालखी आहे आणि भवानवाडी लगतच एका विहिरीवर एक पारंपरिक पद्धतीने या काठीचे पूजन केले जाते. पालखी त्या विहिरीवर नेली जाते आणि विधिवत पूजा केल्यानंतर वाजत गाजत ही काठी परत भवानवाडीतून मिरवणुकीने आणली जाते. ही परंपरा खूप वर्षापासून आहे असे येथील लोक सांगतात. खरं तर भवानवाडी हे भवानी मातेच्या नावावरून नाव पडलेलं आहे भवानवाडी. आणि शिखर शिंगणापूर येथील गोसावी मंडळी या भवानवाडीमध्ये राहत होती असा इतिहास आहे. आणि जुना मठ अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत, आढळतात. शिखर शिंगणापूरला येथील गोसावी मंडळी ही जात होती. या भवानी देवीचा पूजा करण्याचा मान नाळे अर्थात माळी समाजाला आहे. असा हा इतिहास या भवानी देवीचा आहे. अनेक वर्षापासून भवानवाडी येथे यात्रा साजरी केली जाते.
आता जे दृश्य बघत होता ते दृश्य होते.
आता आपल्याशी बोलत आहेत अशोक नाळे अर्थात तात्या.
विहिरीवरचं. आणि या विहिरीवर आपण जे बघितलं ते काठी होती, पालखी होती आणि सुवासिनीचा कार्यक्रम झालेला आहे तर पाहिलेला आहे. खरं तर ही परंपरा केव्हापासून आहे आणि कशा पद्धतीने ही जोपासली जाते या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत अशोकराव नाळे अर्थात तात्या. तात्या, हे कशा पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाचं आयोजन करता? विहिरीपाशी आता तुम्ही बघितलेलं आहे दृश्य.
हां, ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली व- परंपरा पूर्वजांनी जशी जेव्हा प चालवली तशीच आम्ही मागं पाठीमागं चालवतोय. आणि ह्या देवीचं खूप मोठं महत्त्व आहे आणि महत्त्व असल्या कारणाने ती पिढ्यानपिढ्या चालत आली. चालत आणून आम्ही विहिरीवर या पूर्वीपासून या विहिरीवर येतो. या विहिरीवर आल्यानंतर पहिल्यांदा अं, खण नारळाने ओटी भरतो. ओटी भरल्यानंतर गडवं म्हणजे कलश पूजन करतो. कलश पूजन केल्यानंतर अं, काठीची अं, पूजा करतो. काठीची पूजेनंतर पालखीची पूजा करतो. पालखीची न- नंतर काठी अं, गडवं ही झाल्यानंतर कलश पूजन करतो. तिथं आरती करतो. काठीपाशी येतो, तिथे ग- ढोलाची आरती होते. परत इकडं पालखीपाशी आल्यानंतर ती पालखी देवीची आरती होते.
आता एक सांगा तात्या, आता जी पालखी आणि काठी आपण बघितलेली आहे ती पालखी आणि काठी कुठून आले होते ते?
हां, ही भावनवाडी मंदिरातून आली.
किती वाजता निघाले होते ते?
बारा वाजून पाच मिनिटांनी निघते काठी आमची.
बरं, या काठीचं टायमिंग आहे का तसं तुमचं फिक्स?
हा, ड- बारा बा- बारा बारा पाचला हलतीच काठी.
म्हणजे मंदिरातून ती काठी आपली पालखी काठी विहिरीवर आणली आणि तिथं तुम्ही विधिवत पूजा केली.
हां. हा, विजयगीत पूजा केली.
बरं, आता विहिरीपासून जी काठी पालखी किंवा आता वाद्य वृंदात निघालेले आहे ती आता काय छबेना कसा असतो तुमचा कार्यक्रम यानंतरचा?
हा, त्यानंतर तोरणं येते ती काठीला, वाजत गाजत जाते. भरपूर अं, वाजत साध्य साहित्य आहे. आणि नंतर ह्या रस्त्याने जाताना सर्व भाविक काठीची, पालखीची, सवासणीची पूजा करतात आणि हळूहळू मार्गस्थ होते.
धन्यवाद.
आता जे दृश्य आपण बघत आहात ते काठीचे काठी समोर आहे. वाद्य वृंदात या काठीचे स्वागत केले जातात केले जाते. भाविक दर्शन घेत आहेत. त्याचबरोबर या काठीचे स्वागत मोठ्या प्रमाणात केले जा केलेले आहे. भाविक या मानाची काठी नाचवत आहेत. काही तरुण मंडळी आपल्याला दिसत आहेत. अशा पद्धतीने रांगोळी काढून काठीचं पालखीचं स्वागत केले जातं. आपण रांगोळी बघत आहात. तरुणाई काठी नाचवण्यामध्ये दंग झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. वाद्याच्या ठेक्यामध्ये ही तरुण मंडळी मानाची काठी नाचवताना पाहत आहात.
मानाची काठी आपण पाहत आहात. वाद्य वाजवली तरुण नाचवत आहेत. भव्य अशी ही काठी आहे. काठीचं दर्शन घेण्यासाठी भाविक जमा झालेले आहेत. तरुण तरुणाई काठी नाचवण्यात दंग झालेले आपल्याला दृश्य बघायला मिळत आहे. वेगवेगळे तरुण ही काठी नाचवताना आपण पाह- पाहत आहात. खूप मोठी काठी आहे तरीही तरुण उत्साही तरुण काठी नाचवत आहेत. ढोल ताशाच्या तालावर हे तरुण तरुणाई काठी नाचवत आहेत. सण सनई सूर आपल्याला पाहावयास मिळत आहे. रंगत आलेली पाहावयास मिळत आहे आपल्याला काठी नाचवताना. भाविक हे दृश्य बघत आहेत. हे पालखीचं दृश्य आहे. सुवासिनीने डोक्यावर कळस घेतलेला आहे आणि या कळसाचं विहिरीवर विधिवत पूजन केलेलं आहे आणि आता ही पालखी भवानवाडीतून मिरवणुकीने पुढे जात आहे. वाद्यवृंद आहे. पुणे मुंबईवरून आलेले भाविक यात सहभागी झालेले आहेत. हे मंदिर आहे आपल्याला पाहावयास मिळत आहे भवानी देवीचे भव्य असे आकर्षक मंदिर आहे. पूर्वी जुने पत्र्याचे मंदिर होते, माळवादाचे मंदिर होते आणि असंख्य भाविकांच्या मदतीतून हे भव्य मंदिर आपल्याला झालेले पाहावयास मिळत आहे. अशा प्रकारचे मोठे मंदिर आहे. आता आपण जे मंदिरात आहोत आपल्याला देवीचं दर्शन मिळत आहे. अशी ही भवानी माता सर्वांना आशीर्वाद देते.